आजचा या मैदानाचा फायनलचा फेरा उजेडात संपन्न झाला आणि या ठिकाणी फायनलचा निकाल जो पंचांनी आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी नाथचा प्रसन्न भैया जाधव पळसी ही गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 1 वरती नाथसाहेब प्रसन्न भैया जाधव पळसी रणजित काळी पळसी पोलीस याचा या ठिकाणी सुलतान पाहिला आणि त्यांच्या जोडीला प्रथमेश हॉटेल BS BR बार पळस मंडळ याचा या ठिकाणी लक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली सुलतान आणि लक्षाची गाडी सुंदर गाडी आणि पप्पुडावर आवरवाडी करणे त्याच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी.
आजच्या मैदानातील दुसरे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 10 वरून धावलेली गाडी श्रीमुद्रा माऊली प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोळी छत्रपती संभाजीनगर ही गाडी उत्तेजनासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला कैलासोजी मोहनराव आकाशराव बदलापूर मनोहर पाटील कोरडी छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला आणि उजवीला बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे आबासाहेब काळे सोनोरे आणि कुमार अवतार पवार छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर गाडी पाहिली लखन आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर अभयचिवाडीकरांनी त्याच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी, आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी विकास आबा जाधव पुसेगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले विकास आबा जाधव पुसेगावकरांची गाडी सुंदर गाडी पाहिले ती आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून धावली गाडी रमेश कबाळे पाटील विंग ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिले रमेश कबाळे पोलीस पाटील विंगा RK hotel विंगा यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला. उजवीला पाहिला राजभाऊ मरणे यांचा सर्जा आणि डावीला पाहिला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा ओम्या. सुंदर गाडी पाहिले सर्जा आणि ओम्याची गाडी त्याच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेल्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून झाली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल वाय पाटील आरवली कल्याण बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती उजवा पाहिला आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल बाय पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि डावीला पाहिला एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसाहेब माने घरणेकी आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा राजा. सुंदर गाडी पाहिली मथुर आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून झाली गाडी आदिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती कुमारी आदिरा सागर मधने लेंगरे या नावावरती नशीब आजमावलं. उजला पाहला गोरखभाऊ मागणे याची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी सोन्या या त्याच्या जुला डावीला पाहला कुमारी वैष्णवी मोहनराव मदने MM ग्रुप पेटनाका यांचा राजा. सुंदर गाडी पाली सोन्या आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि सचिन मामाने त्या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी, चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पळालेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर ही गाडी आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 6 वरती होजला पाहला राहुल दादा फडतरे कडेपूर, सुधीर दादा फडतरे कडेपूर आणि निवासभाऊ दादा कडेपूर याचा या ठिकाणी वजीर पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसोडीकरांची रायफल. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि रायफलची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेलं खटावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी वेताळबाव प्रसन्न बोरमाळा आई गावदेव प्रसन्न ही गाडी आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरली.
सुंदर अशी या ठिकाणी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती होजीला पाहिला महालक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर सत्कार बार सुरून आणि दिनेश गावन उरणबोरे याचा वाईट गोल्डा सुंदर आणि त्याच्याला पाहिला बावधनकरांचा लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि लक्षाची सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
खटावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी प्रताप तात्या जांजूर तडवळे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती प्रताप तात्या जांजूरने तडवळे याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजरा पाहिला थोड्याच्या या ठिकाणी विश्रांतीच्या काळानंतर पुन्हा एकदा कमबॅक केला. उजरा पाहिला साहिल पृथ्वीराज डोरले, हेमंत फुलोरे, बंडनाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा हरण्या पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे याचा 22-11 पिस्टन. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि पिस्टनची गाडी. सुंदर गाडी आणि सनी वर्णे ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
लोकशाही साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण समाजसेवक संतोष शेठ तोडकर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बऱ्याच या ठिकाणी प्रेक्षकाच्या मनात खंत होते आणि अनेक प्रेक्षकाची इच्छा होती की सर्जा या ठिकाणी एक नंबरचा मार्ग ठरावा. असा डावीला पाला कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा आणि उजवीला पाला फौजी ग्रुप बुलढाणा सोमाडावर तोरणपकर यांचा बाब्या. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि बाब्याची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी एक नंबरला पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुतकराने. त्याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा, प्रेक्षकांचा.